नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील राव कॉलनी समाज मंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, लवकरच मकर संक्रांती येते आणि त्यानिमित्त महिलांनी महिलांसाठी कुठेतरी एक स्टेज निर्माण केले. नक्की काय आहे ते इनरव्हील क्लब तळेगाव दाभाडे यांच्यातर्फे या ठिकाणी आयोजन झालेलं आहे आणि नक्की कसं आयोजन झालं आहे, काय संकल्पना होती, याची अधिक माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार.
नमस्ते.
इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडे यांच्यामार्फत आज या ठिकाणी आपण पाहतोय की काही स्टॉल लागलेले आहेत. नक्की काय संकल्पना आहे याची?
आम्ही आज इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडेतर्फे आम्ही प्रथमच संक्रांत स्टॉल धमाकाचं इथे आयोजन केलं आहे. कारण काय होतं, संक्रांत आली की महिलांची लगबग सुरू होते की वाण काय लुटायचं. त्यासाठी तर आम्हाला असं वाटलं की आमच्या डोक्यात अशी संकल्पना आली की महिलांची जास्त धावपळ होऊ नये आणि त्यांना एकाच छताखाली सगळ्या वस्तू मिळाव्यात, म्हणून आम्ही ही संकल्पना निवडली संक्रांत स्टॉल धमाक्याची.
बरं, आता ह्याच्यामध्ये कोणकोणते स्टॉल आहे? म्हणजे जसं वाण म्हणजे काय काय वस्तू आहे असं काय सांगता येईल का तुम्हाला?
वेगवेगळ्या प्रकारचे वाण आहेत, तसेच महिलांनी बनवलेल्या कलाकुशल म्हणजे त्यांचे कलात्मक वस्तू आहेत, तसेच खाद्यपदार्थही ठेवलेले आहेत आम्ही. आणि ऑर्गॅनिक गूळ वगैरे पण त्याचं पण ठेवलं आहे, कारण ते पण वाण आता सध्या लुटतात संक्रांतीमध्ये.
थोडंसं मला हे सांगा की आता 12 आणि 13 म्हणजे कालपासून ही सुरुवात झालेली आहे, साधारण किती लोक आले असतील किंवा किती लोकांनी याच्यात सहभाग घेतला असेल असं काय सांगता येईल का?
भरपूर लोकांचा म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे कालपासून आणि सर्व स्टॉलवाले तर खुश आहेत, कारण त्यांची विक्री भरपूर प्रमाणात झालेली आहे. आणि आम्ही महिला व्यावसायिकांना एक मिनी बाजारपेठ उपलब्ध करून दिले, त्याच्यामुळे काय झालं की ग्राहकांना पण त्याचा फायदा होत आहे
आणि त्या स्टॉलधारकांना कुठेतरी एक ओळख निर्माण झाली.
स्टॉलधारकांना पण खूप फायदा होत आहे. प्रत्येकाचाच आम्ही फायदा पाहूनच हे आम्ही संक्रांत स्टॉल धमाक्याचं आयोजन केलं आहे.
ओके. मॅडम नमस्कार. इनरव्हील क्लब याबाबत आपण काय सांगाल? आपली ओळख सांगा थोडक्यात पहिली.
माझं नाव शर्मिला शहा. मी इनरव्हील क्लबची माजी अध्यक्ष आहे. इनरव्हील क्लब ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे की जी म्हणजे रोटरीच्या बरोबरीनं काम करणारी किंवा रोटरीच्या ज्या महिला होत्या त्यांची ही संस्था, पण आता ज्यांना समाज उपयोगी काम करायचं आहे अशी कोणतीही व्यक्ती यामध्ये सहभागी होऊ शकते. आणि आमचा हा जो तळेगावचा क्लब आहे त्या क्लबला यावर्षी 26 वर्ष पूर्ण झालेली आहे. म्हणजे 26 वर्ष अनेक विविध समाजाच्या स्तरापर्यंत या क्लबने काम केलेलं आहे. म्हणजे मग ते महिलांसाठी असेल, लहान मुलांसाठी असेल, समाजातील दुर्बल घटकांसाठी असेल, अनेक आरोग्यासाठीचे काही उपक्रम असतील, महिलांचे कॅन्सर तपासणी असेल, त्याचप्रमाणे अनेक शाळांमधून आम्ही त्यांचा स्तर उंचावण्यासाठी काम करतो. अशा विविध समाजोपयोगी कार्य इनरव्हील क्लब करत आहे आणि करत आहे. त्याचप्रमाणे आजचंसुद्धा तुम्ही बघाल तर हे स्टॉल आहेत की आज कचकड्याच्या वस्तू देण्यापेक्षा काहीतरी चायनीज वस्तू घेऊन त्यांनी वाण देणं, त्यापेक्षा काहीतरी महिलांनी तयार केलेल्या वस्तू, हां, आणि त्या घरात नेहमी लागणाऱ्या किंवा वापरता येणाऱ्या आणि तसेच सेंद्रिय वस्तू, अशा वस्तू भरवून किंवा त्यांना एक कुठंतरी एक त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठीच हे जे स्टॉल आहेत ते आज आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत आणि नक्कीच मला वाटतं की याचा त्यांना पुढच्या काळात देखील उपयोग होऊ शकतो.
अगदी बरोबर. नक्कीच मॅडम, धन्यवाद. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
इनरव्हील क्लबबद्दल आपण काय सांगाल आणि थोडक्यात आपली ओळख सांगाल?
मी भावना चव्हाण, मी पास्ट प्रेसिडेंट आहे. 16-17 साली मी प्रेसिडेंट होते.
बरं.
हा आमचा इंटरनॅशनल क्लब आहे आणि आमच्या क्लबला 100 वर्ष पूर्ण झाले जगभरात आणि आमच्या क्लबला 26 वर्ष पूर्ण झाले. हा महिलांनी महिलांसाठी चालवलेला क्लब आहे आणि सगळे उपक्रम हे आम्ही महिलांसाठी घेतो. महिलांना फायदा व्हावा या दृष्टीने हा क्लब काम करतो आणि आमच्या क्लबचे आत्ता 100 मेंबर्स आहेत आणि हा अगदी उत्स्फूर्तपणे चाललेला क्लब आहे.
ओके, धन्यवाद. मॅडम, आत्ता आपण इनरव्हील क्लबच्या अध्यक्ष आहात, तर आपल्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये आपण उल्लेखनीय कोणते कार्य कार्य केलेले आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल का?
2023-24मध्ये मला या सेंटेनियल इयरमध्ये अध्यक्षपदाची जबाबदारी भेटली, तेव्हापासून ते आत्तापर्यंत माझे 61 प्रोजेक्ट झालेले आहेत. आत्ता हा 62वा प्रोजेक्ट आहे हा. आणि त्यामध्ये आम्ही हॅपी स्कूलवर काम केलेलं आहे, तसेच आम्ही किन्नर समाजावर काम केलेलं आहे, तसेच आम्ही मुलांवर, वृद्धांवर आणि मतिमंद मुलांवर काम केलेलं आहे आत्तापर्यंत. आणि आता सध्या हे आम्ही महिलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी हा एक स्टॉल, हा प्रोजेक्ट लावलेला आहे, संक्रांत स्टॉल धमाका.
बरं, तर ज्येष्ठ नागरिकाबद्दल आपण म्हणले आपण काम केलं, त्याच्याबद्दल एखादी आठवण सांगाल का, आपण कुठे गेलो होतो काय?
ज्येष्ठ नागरिकांबद्दल म्हणजे आम्ही तळेगाव स्टेशनचं वानप्रस्थाश्रम या आश्रमामध्ये 2 प्रोजेक्ट घेतले आहेत. एक म्हणजे योगा आणि मेडिटेशन आणि दुसरा प्रोजेक्ट म्हणजे त्यांना एक अन्नदान केलं आम्ही. भजन संध्या पण हा एक प्रोजेक्ट त्यांच्यासाठी राबवला होता की कारण आता त्यांचं वय झालेलं असतं आणि त्यांना त्या गोष्टीचं आवड असते आणि ती गोष्ट त्यांना पोहोचवण्यासाठी आम्ही आमच्या क्लबने प्रयत्न केला, एक छोटा प्रयत्न.
ओके, धन्यवाद. मॅडम, मला हे सांगा, आता आत्तापर्यंत आपण 61 उपक्रम राबवलेत, परंतु याची जी प्रेरणा आहे, ही जी संकल्पना आहे, याच्या मागं काय रहस्य आहे?
आमच्या डिस्ट्रिक्ट चेअरमन रचना मॅम, त्या ह्या सेंटेनियल इयरमध्ये त्या डिस्ट्रिक्ट चेअरमन आहेत आणि या सेंटेनियल इयरमध्ये मला प्रेसिडेंटची जबाबदारी मिळाली आणि त्या माझ्या डिस्ट्रिक्ट चेअरमन आहेत. मी खरंच खूप भाग्यवान आहे, कारण त्या आम्हाला प्रत्येक महिन्यात वेगवेगळ्या थीम देतात आणि आम्हाला त्या थीमनुसार काम करायला खूप सोपं जातं. एवढं त्यांनी इझी करून ठेवलेलं आहे की आम्हाला प्रोजेक्ट करायला काहीच अवघड जात नाही.
मॅडम नमस्कार. प्रथमतः आपली ओळख सांगा आणि मला हे सांगा की संक्रांत स्टॉल धमाका जो आपण इथं आयोजन केलेलं आहे, नक्की ह्याचं आयोजन आणि नियोजन कसं केलं आहे?
नमस्कार, मी Nisha Vaibhav Pawar, secretary Inner Wheel club of Talegaon Dabhade. Actually आमचं इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडे नेहमी दिवाळी धमाका आम्ही घेतो. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही दिवाळी धमाका घेतला होता. यावेळेस दिवाळी च्या निमित्ताने आमच्याकडे कुस्तीच्या स्पर्धा होत्या, त्यामुळं कोणता प्रोजेक्ट घ्यावा ह्याच्यावर आम्हाला मोठं हे होतं, प्रश्नचिन्ह होतं. त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी डिसाईड करून ह्यावेळेस असं ठरवलं की संक्रांतीचा स्टॉल धमाका आपण आयोजन करूया इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडेतर्फे. मग त्यासाठी आम्ही प्रथम हॉल बघण्यास सुरुवात केली. तर आता समोरच आमचं मिकी माऊस स्कूल असल्यामुळे आम्हाला त्यांनी त्यांच्या समाज मंदिराचा इथे हॉल उपलब्ध करून दिला. शिवाय फ्री विनामूल्य आम्हाला हॉल उपलब्ध करून दिला.
खूप छान.
ते एक मोठं काम झालं आमच्यासाठी, कारण की हॉलसाठी आजकाल रेंट जो आहे तो 10 ते 15 हजार रुपये आहे आणि आम्हाला ह्यांच्या स्कूलतर्फे आम्हाला तो विनाशुल्क भेटला. त्याच्यानंतर आम्ही ॲडव्हर्टायझिंगमध्ये सगळं बॅनर मेन पहिल्यांदा सगळीकडे बॅनर लावले. त्यानंतर रिक्षा फिरवली. जास्तीत जास्त इथल्या ज्या महिला आहेत बचत गटांचं त्यांच्या जास्त खप व्हावा त्यासाठी स्टेशन भागामध्ये किंवा गाव भागामध्ये सगळीकडे आम्ही रिक्षा फिरवलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचं खप तर होणारच आहे.
साधारण हे जे स्टॉल लागले आहेत म्हणजे कोणत्या कोणत्या भागात आहे असं काय सांगू शकाल का?
हो, आपल्याकडे जे आहे ते तळेगावातील 4-5 जे आहेत महिला बचत गटांचे त्यांचे स्टॉल लागलेले आहेत. काही ज्या महिला आहेत ते आता समजा आपलं भाजेगावच्या जे बालग्राम केंद्र आहे संपर्क, त्यांचा एक आपल्याकडे स्टॉल आहे. चिंचवड गावातून काही महिला आलेल्या आहेत, त्यांचंसुद्धा आपल्याकडे स्टॉल आहे. आकुर्डी गावातून आलेले आहेत. हां, पुनावळ्यातून सुद्धा जो जॅगरीचा आहे सेंद्रिय खत, सेंद्रिय गूळ, सेंद्रिय खत, तो सुद्धा जो आहे तो पुनावळ्यावरून आलेला.
म्हणजे आपले जे जाहिराती पुण्यापर्यंत गेली तिथल्या लोकांपर्यंत हे ॲक्च्युअली म्हणजे तुमचं काम पोहोचलेलं आहे असं पण मला काही हरकत नाही. ठीक आहे मॅडम, धन्यवाद. आपल्यासोबत एक दुसरे स्टॉलधारक आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ त्यांच्याकडं विक्री कशी झाली आणि नागरिकांचा सहभाग त्यांना कसा भेटला. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता आपण कालपासून या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे, आपण हे काय आहे नक्की वस्तू सांगू शकाल का?
हे ॲक्च्युली हँडमेड पेंटिंग आहे, मंडला आर्ट याला म्हणतात आणि हे MDF बोर्डवरती आम्ही करतो.
बरं, मग घरीच बनवलं आहे सगळं?
हो, सगळं घरी बनवलं.
मग ह्याला साहित्य काय लागतं, म्हणजे तुम्ही बाहेरून विकत आणून ते असं काय?
कलर लागतात, मिरर लागतात आणि हे बोर्ड्स लागतात. बाकी पेंटिंग डिझाईन घरी करतो.
बरं, साधारण किती विक्री झाली असेल याच्यात?
म्हणजे तसं तर माझं ऑनलाईन जास्त होतं.
बरं.
पण हे तर मी आजच लावलं आणि हे आमचं कालपासून आहे हा स्टॉल फूडचा.
ओके. आता आपल्यासोबत या ठिकाणी जे स्टॉलधारक आहेत ते आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की नक्की या स्टॉलमुळे त्यांच्यामध्ये विक्रीमध्ये काही फरक जाणवतो का किंवा त्यांना स्टॉलविषयी काय नक्की सांगायचं आहे. मॅडम नमस्कार.
आपण कालपासून इथं स्टॉल लावलेला आहे. आपल्याकडे काय काय विक्री असं थोडक्यात सांगता येईल का?
माझ्याकडे सगळे प्रीमियम क्वालिटीचे ड्रेसेस आहेत आणि मला कालपासून खूप छान रिस्पॉन्स भेटला. त्यांनी खूप हेल्प केली कस्टमर द्यायला आणि मला रिस्पॉन्स पण खूप छान भेटलेला
तुम्हाला हे समजलं कसं काय बाबा आपल्या इथे स्टॉल उपलब्ध होतात, हे कोणत्या मार्फत कळालं तुम्हाला?
आहे. मला व्हॉट्सअप मार्फत कळालं. ह्यांनी मला त्यांचं पॅम्पलेट पाठवलेलं, त्यामार्फत मला कळालं.
मग रिस्पॉन्स कसा आहे, म्हणजे ग्राहक वगैरे कोणी जास्त काही?
खूप छान रिस्पॉन्स आहे. म्हणजे मी बाकीकडे पण स्टॉल केलेले आहेत, पण मला सगळ्यात बेस्ट रिस्पॉन्स इथेच वाटलेला आहे, कारण त्यांनी खूप मेहनत केली आहे कस्टमर बोलवण्यासाठी. सो मी खूप हॅपी आहे. Thank you दोघींना पण.
ओके, चला मॅडम, आपण काय सांगाल? आता आपण इथे एक वस्तू खरेदी करण्यासाठी ग्राहक म्हणून आलेले आहेत, तर या ठिकाणी पहिल्यांदाच मला वाटतं असं घडलं आहे की महिलांनी असं संक्रांतीनिमित्त काहीतरी महिलांसाठी कुठंतरी एक उपलब्ध करून दिलेलं स्टेज, तर आपण काय सांगू शकाल त्याच्याबद्दल?
इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडे यांच्या वतीने जो हा उपक्रम राबवलेला आहे, त्याच्यामधल्या प्रेसिडेंट संध्याताई थोरात यांनी जे हे आणि सेक्रेटरी निशाताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे सगळं केलं आहे महिलांसाठी खास, खूप छान आहे आणि आम्हाला क्वालिटी इथे चांगली मिळते आणि रेट देखील खूप सुंदर आहे, म्हणजे कमी रेट एवढे पण नाही आहेत आणि या सगळ्या महिलांना आवडेल अशा वस्तू आहेत. त्याच्यामुळे या संक्रांतीच्या ह्याच्यावरती सगळेजण शॉपिंगला येत आहे आणि भरपूर शॉपिंग केली आम्ही, खूप छान आहे.
ठीक आहे, आपण काय सांगाल?
Actually hats off to Sandhya madam, कारण की मला असं वाटतं, म्हणजे माझं ओपिनियन असं आहे की संक्रांतीच्या मुहूर्तावर हे केल्यामुळे ते रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला आहे सगळ्या स्टॉलला, असं इतकंच.
मॅडम नमस्कार. कालपासून आपण या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे, आपल्याकडे काय काय म्हणजे खाद्यपदार्थ आहे का?
आता आमच्याकडे आहे, पाणीपुरी आहे आणि ढोकळा आहे, केक आहे.
बरं, आता ह्याच्यामुळे हे जे स्टॉल लावला त्याच्यामुळे तुमची ओळख वेगळी झाली असं काय वाटतंय का तुम्हाला? असं काय?
हो, चांगलाच फायदा होतो.
बरं.
सगळेजण असे येतात.
आपण कुठे राहिला आहेत?
सोमाटण्याला.
सोमाटण्याला आहे. मग तुमचं घरी दुकान वगैरे स्टॉल वगैरे असं काय काय घरगुतीच आहे काय?
नाही, घरगुतीच.
घरगुतीच आहे.
आणि काल आम्ही याचं लावलं होतं, ब्रेड पिझ्झा होता आणि व्हेज रोल होता.
मग विक्री कशी झाली बऱ्यापैकी? असं काय चांगली झाली, प्रतिसाद चांगला आहे.
खूप चांगला.
सर्वात म्हणजे पवार मॅडम आणि चव्हाण मॅडम यांच्यामुळे आम्हाला एवढं सगळं
Thorat madam.
Thorat madam, sorry.
Pawar आणि थोरात.
हो, पवार आणि थोरात मॅडममुळे आम्हाला एवढं सगळं, त्यांच्यामुळे आम्हाला हे सगळं बघायला, आमची पहिलीच वेळ आहे, पण चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे.
फर्स्ट टाइम आहे तुमचं?
आणि म्हणजे असं आम्ही स्कूलमध्ये
वगैरे केलेलं आहे, पण असं बाहेर छान केलं.
ओपन याच्यात पहिल्यांदा.
ओके, ठीक. मॅडम नमस्कार.
नमस्ते.
आज दुसरा दिवस आहे स्टॉलचा, तर प्रतिसाद कसा आहे?
बरोबर आहे. अगदी उत्तम आहे.
बरं.
मी आरती भोसले नमस्ते. मी क्लबची एडिटर म्हणून काम करते यावर्षी आणि प्लस मी स्टॉल पण लावला आणि खूप छान प्रतिसाद मिळाला.
आपल्याकडे काय काय आहे सांगू शकता का जरा?
माझ्याकडे सगळे हँडमेड गोष्टी आहेत.
बरं.
क्लच, किंवा तुम्ही म्हणाल पैठणीच्या नथीच्या पर्सेस आहेत, फ्रीज मॅग्नेट्स आहेत, नंतर स्वामी मुद्रा, आपल्या शिवमुद्राच्या फ्रीज मॅग्नेट आहे, माता राम जयंती आपलं समारोप होणार त्यासाठी आपलं बनवले आहेत.
ओके ओके
असे सगळे हाताने बनवलेल्या गोष्टी आहेत त्या माझ्या. तर ह्या खूप छान प्रतिसाद मिळाला आहे मला ह्याच्यात स्टॉलमध्ये.
ओके, धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत आणखी एक स्टॉलधारक आहे, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
2 दिवस जो इथं स्टॉल लागलेला आहे तर आपण काय विक्रीस ठेवलं आणि किती सेल झाला असं काही सांगू शकता का?
हं. हो, मी काल आणि आज दोन्ही दिवस होते इकडे. माझा स्वतःचा ब्रँड आहे रंगविश्व म्हणून, ज्यामध्ये मी माझे सगळे हँड पेंटेड माझे प्रोडक्ट्स असतात.
बरं.
काही प्रिंट किंवा कुठनं प्रिंट करून घेतलं असं काहीच नसतं. त्याच्यामध्ये आपण वारली आणि डॉट मंडाला हे दोन मी वेगवेगळ्या गोष्टींवरती पेंट करते. म्हणजे जसं तुम्ही इथे बघताय की बुकमार्क्स आहेत, कानातले आहेत, मास्क आहे, पाऊच आहे किंवा या अशा बॅग्स, ही मंडालाची एक बॅग आहे किंवा फ्रेम्स जे आपल्याला गिफ्ट द्यायला वगैरे असं खूप युनिक आहे. तर हा युनिकनेस जपण्यासाठी आणि लोकांमध्ये एक कलेचं आपल्याला आवड निर्माण करण्यासाठी मी ठरवलं की आपण पण एक आपला स्टॉल तळेगावात मांडूयात. आणि इनरव्हील क्लबनी ही खूप छान ॲक्टिव्हिटी ॲक्च्युली घेतलेली आहे महिलांसाठी, की लोकांपर्यंत जे स्मॉल स्केल बिझनेस चालतात किंवा ज्या घरगुती बिझनेस करतात स्त्रिया, त्यांच्यासाठी हा खूप छान एक स्टेज इनरव्हील क्लबनी उपलब्ध करून दिलेला आहे.
उपलब्ध करून दिलं.
आणि मी इनरव्हील क्लबच्या सगळ्या टीमला रिक्वेस्ट करेन की तुम्ही दरवर्षी अशी ॲक्टिव्हिटी घ्या, जेणेकरून आम्हाला सुद्धा थोडंसं वरती यायला चान्स मिळेल. Thank you so much. आणि रिस्पॉन्स, मी तळेगावचीच आहे प्रॉपर.
आपलं गाव कोणतं आहे? गावातलेच आहात ना? बरं.
Yes yes,
पण आता हे तुम्ही जे करताय सगळं घरगुती आहेत, म्हणजे साधारण कसा सेल होतो, म्हणजे सेल कसा करतो तुम्ही घरातून असं काही?
सगळं घरगुती. सेल खूप छान आहे. मी मोस्टली इंस्टाग्रामवरती ॲक्टिव्ह असते. माझं स्वतःचं रंगविश्व म्हणून पेज आहे, त्यावरती मी रोज दिवसाला रील्स, फोटोज अपलोड करत असते आणि ऑर्डर्स खूप छान आहेत. म्हणजे माझे कोरोना पिरियडमध्ये स्पेनला सुद्धा खूप मास्क गेले होते, आपल्या तळेगावात खूप विक्री झाली. संपूर्ण महाराष्ट्रभरसुद्धा बॅग्स वगैरेला खूप छान मला हे मिळाला, रिस्पॉन्स मिळालेला आहे. त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा रादर तळेगावमध्ये आपल्या कळलं पाहिजे की नक्की मंडाला म्हणजे काय, वारली म्हणजे काय.
थोडक्यात इनरव्हील क्लबनं आज तुम्हाला एक कुठेतरी चांगलं स्टेज दिलं ह्याला म्हणा हरकत नाही.
हो हो हो, 100% 100%.
आमची पहिलीच वेळ आहे तशी स्टॉलवर येण्याची.
ओके,
रिस्पॉन्स बरा आहे.
खूप छान. येस, thank you.
चला, thank you. Madam नमस्कार. आपल्याकडे नक्की काय आहे म्हणजे?
ही रेडी रांगोळी आहे जी तुम्ही फक्त वापरू शकता, एकदा वापरून पुन्हा पुन्हा वापरू शकता. हे असे पीस आहेत त्यातले जे तुम्ही आपल्या पूजेसमोर वगैरे ठेवू शकता किंवा खाली रांगोळी टाकली आहे त्यावर असे फक्त तुम्हाला ठेवायचे, खाली रांगोळी टाकली आणि वर
बरं.
ठेवलं.
बरं, आता ह्या ठिकाणी जे स्टॉल लावला आपण, प्रतिसाद कसा आहे इथं?
उत्तम प्रतिसाद आहे, चांगला आहे. माझा पहिला स्टॉल आहे.
बरं, आपण राहायला कुठं आहात?
प्रतिसाद पण चांगला आहे. मी इथेच राव कॉलनीमध्ये राहते, संस्कृत.
बरं, मग आता ह्याच्या आधी तुम्ही असं कुठे स्टॉल नव्हता लावलेला?
नाही, हा माझा हां, घरगुती मी करते, ऑर्डर घेते, पण हा फर्स्ट टाइम मी स्टॉल लावला आणि उत्तम प्रतिसाद आला.
मग घरगुती चालू आहे? अंदाजे किंमत वगैरे सांगू शकता का एखादीची काय?
हे घेईल तसे आहेत. आता काही 50पासून स्टार्ट आहे, 40, 50. हे लक्ष्मीचे पाऊल वगैरे आहेत ना, हे छोटे छोटे 50, 60. त्यानंतर तुम्ही घेईल तसे ह्याचे जसे तुम्हाला ऑर्डर पाहिजे तशा मी बनवून देते. वेगवेगळे.
ठीक, thank you. आता आपण एका स्टॉलधारक त्यांच्याकडे आहोत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया नक्की आपण जो आता इथं स्टॉल लावलेले आहे त्यांना नक्की प्रतिसाद कसा मिळाला. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपण आता कालपासून ते या ठिकाणी स्टॉल लावला आहे, म्हणजे प्रतिसाद कसा होता नागरिकांचा?
प्रतिसाद खूप चांगला आहे आणि इनरव्हील म्हटल्यानंतर एक आपण म्हणूयात की इनरव्हील या नावामध्ये सगळं येतं. त्यांचं जर कुठेही स्टॉल किंवा एक्झिबिशन किंवा त्यांचे आपण प्रोजेक्ट्स वगैरे बघतो तर ते सगळीकडेच खूप चांगले असतात. त्यांचं एक नाव आहे, म्हणजे ब्रँड म्हटलं तरी चालेल, त्यामुळे त्याला 100% रिझल्ट येणारच आणि 100% रिस्पॉन्स पण आहे. छान आहे रिस्पॉन्स. आमचं दरवर्षी इनरव्हीलमध्ये असतोच स्टॉल, सो प्रत्येक वेळेस. आणि निशा ही माझी खूप चांगली फ्रेंड आहे, संध्या पण <laughs> प्रेसिडेंट, आणि हे जवळच्या अगदी घरातले माणसं असल्यामुळे मग तर आम्ही बिंदास असतो. सो काल नाही आले मी, पण मुलींनी सांगितलं स्टाफने की खूप छान रिस्पॉन्स होता आणि आज मी बघते तर खूप गर्दी आहे आणि छान आहे, छान आहे रिस्पॉन्स. सेटअप वगैरे सुंदर असतो ह्यांचा, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही त्याचा.
ओके मॅडम, धन्यवाद.
Thank you.